कधी कधी जे घडतं ते आपल्या कल्पनेच्या पलीकडचं असतं. विश्वास, प्रेम आणि जबाबदारी या तीन गोष्टींवर उभं असतं कुठलंही नातं. पण जेव्हा यातच कुठलं तरी नातं मोडतं, तेव्हा फक्त घर नाही तर आयुष्य कोसळतं. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. ही गोष्ट आहे अनिता नावाच्या एका सासूबाईची, जिचं वय जवळपास 45 वर्ष. एक नवरा आहे जो कामासाठी कायमच बाहेरगावी असतो. एक मुलगी सुशिक्षित, चांगल्या स्वभावाची आणि लग्नाचं स्वप्न डोळ्यात घेऊन चाललेली. आणि मग तिच्या आयुष्यात आला राहुल. मुलीचा साखरपुडा झालेला तोच राहुल. राहुल साधारण 34 वर्षांचा, स्मार्ट, गोड बोलणारा आणि सर्वांना पटणारा. पहिल्यांदा पाहण्याचा कार्यक्रमात तो घरी आला तेव्हाच काहीसं वेगळं घडलं. अनिताच्या मनात काहीतरी हललं होतं, एक विचित्र ओढ, एक अनाकलनीय आकर्षण. मुलीसाठी नवरा शोधणाऱ्या आईच्या डोक्यात नको असलेली भावना रुजली गेली. पहिल्या भेटीनंतरच अनिताने राहुलला एक स्मार्टफोन भेट दिला. तुमचं आणि आमचं संपर्क ठेवण्यासाठी असं कारण दिलं, पण खऱ्या कारणाचं कोणीच भांडाफोड करू शकलं नाही. हळूहळू त्यांचं बोलणं वाढत गेलं. रात्रीचे तासनतास फोन कॉल, चॅट, लपून ठेवलेले मेसेजेस, सगळं काही सुरू होतं. राहुललाही हळूहळू हे सगळं पटायला लागलं. वयात फार फरक होता, पण त्यांचं प्रेम वाढत होतं. नवरा बाहेरगावी असतो याचा फायदा घेत अनिता आपल्या भावना मोकळ्या करत होती. राहुलशी त्याच्या भविष्याबद्दल बोलायची, पण आता त्या भविष्याच्या चित्रात तिच्या मुलीचा नव्हे, तिचा स्वतःचा चेहरा दिसत होता. कधीतरी भेटायचं ठरलं. राहुल आजारी असल्याचं खोटं कारण सांगून अनिताने मुलीला आणि नवऱ्याला सांगितलं, मी राहुलला भेटून येते. सगळ्यांना ते अगदी स्वाभाविक वाटलं. लग्न होणारा जावई आजारी आहे, सासूबाई जरा भेटून येणार यात संशय वाटावा असं काहीच नव्हतं. पण ते 5 दिवस काहीतरी वेगळंच शिजलं होतं. अनिता थेट राहुलकडे पोचली. दोघांनी एकत्र 5 दिवस एकाच छताखाली घालवले. समाज, नाती, जबाबदाऱ्या सगळं पायाखालून गेलं होतं. ही नातं आता फक्त शरीरापुरतं नव्हतं, ते आता पळून जाण्याच्या प्लॅनवर पोचलं होतं. 5 दिवसांनी जेव्हा अनिता परत आली तेव्हा राहुल तिला सोडायला आला होता, पण घरात नाही. गल्लीच्या शाळेजवळ उतरवलं आणि न बोलता परत निघून गेला. जणू एक प्रियकर त्याच्या प्रेयसीला लपून भेटतो तसा. मुलीला अजूनही काहीच संशय नव्हता. आई तर आईच असते ना, तिच्यावर कोणी शंका कसा घेऊ शकतो? पण मग एक दिवस सगळं उघडं पडलं. अनिता आणि राहुल दोघेही अचानक गायब झाले. घरच्यांनी शोधाशोध केली, पण दोघांचाही काहीच थांगपत्ता लागेना. मुलगी कोलमडली. लग्न, आयुष्य, स्वप्न सगळं काही एका झटक्यात उद्ध्वस्त झालं. मुलीचा विश्वास फाटून गेला होता. आई जिने तिला जगायला शिकवलं, जिने प्रत्येक संकटापासून वाचवलं, तिनेच आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. पोलिसांकडे तक्रार केली, चौकशी सुरू झाली, कॉल डिटेल्स मागवले गेले, IMEI tracking सुरू झाली. समाज, नातं, जबाबदारी, कायदा सगळ्या गोष्टींचा खेळखंडोबा करत अनिता आणि राहुल दोघेही पसार झालेत. पण मग प्रश्न उभा राहतो, या सगळ्यात निष्पाप मुलीचं काय? ती मुलगी जिने लग्नाची स्वप्न रंगवली, जिने आईवर डोळे झाकून विश्वास ठेवला होता, तिचं काय?
तिचं आयुष्य कसं सावरायचं? तिची इज्जत, तिचं भविष्य, तिचं मन, ते कोण सावरणार? ही कथा केवळ एका स्त्रीच्या प्रेमाची नाही, ही कथा आहे विश्वासघाताची. अशा एका आईची जिला आई या नात्याचं भान राहिलं नाही. कधी कधी काही नात्याचं ओझं इतकं भारी असतं की त्या खाली माणूस मरण्यापेक्षा वेडं होणं पसंत करतो. पण इथे सगळं जाणीवपूर्वक झालं, आतून सडलेलं होतं. आता संपूर्ण गाव, समाज आणि सोशल मीडियावर या प्रकरणाची चर्चा रंगू लागली. लोक चकित झालेत, संतप्त आहेत. पण त्या मुलीच्या मनातल्या तुटलेल्या विश्वासाचा आवाज तो कोणालाच ऐकू येत नाही. नातं हे फक्त नावाने नव्हे, तर वागण्याने जपावं लागतं. आईसारख्या नात्याचं पवित्रपण जपणं ही जबाबदारी आहे, हक्क नव्हे. कारण एकदा का विश्वास तुटला तर माफ करणं शक्य असलं तरी विसरणं मात्र नाही. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचे.